तुकोबारायांनी धर्म सांगितला, सांगितला की नाही? हो, एवढ्या वेळा मी धर्म ऐकला, आता ऐकायचा नाही तर आता आचरण करायचंय. कसं आचरण करायचंय? दोन दिवस झाले मी एक वाक्य ऐकते. काय ते वाक्य? धर्म धर्म विचारून मारलं, आता धर्म सांगून मारणार. ऐकलं की नाही आम्ही?
हो.
फक्त आता ऐकायचंच काय? फक्त ऐकायचंच का? डोळ्यांनी पाहायचं का? फक्त स्टेटस आणि स्टोरी आणि पोस्ट टाकायचे नाही. यात आम्हाला उतरावं लागेल. आम्ही जाती जातीत बांधलो गेलो, मी मराठा, मी धनगर, एवढ्यात आम्ही अडकलो गेलो. परंतु आता जातीचा विचार करायचा नाही, सगळ्यांनी एकत्र यावं लागेल. एक जो व्यक्ती जातीपेक्षाही धर्माला श्रेष्ठ मानतो ना, तो व्यक्ती खरा श्रेष्ठ आहे. आम्हाला एकत्र यावं लागेल, कुठेतरी कार्य करावं लागेल. का करावं लागेल? आपण त्या महाराष्ट्राच्या माती जन्माला आलो. दादा याचा आवाज असा मोकळा कर, माझा आवाज दुखायलाय, मोकळा कर आणि आवाज वाढव. पहा, आपण ज्या मातीत जन्माला आलो ती माती कश कोणाची आहे? तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांची. महाराजांनी काय शिकवलं? रडायला शिकवलं का? लढायला शिकवलं. मग आम्हाला लढायचंय. अहो साडेतीनशे वर्षापूर्वी महाराष्ट्राच्या मातीमध्ये छत्रपती शिवराय नावाचं एक वादळ निर्माण झालं. असं तसं नाही झालं तर चंद्र सूर्य तारे असेपर्यंत ज्या वादळाचं अस्तित्व राहील असं वादळ साडेतीनशे वर्षापूर्वी महाराष्ट्राच्या माती जन्माला. ज्या वादळाची ख्याती फक्त भारतापुरती मर्यादित नाहीये तर भारताच्या बाहेरही आहे. मग काय केलं त्या राजाने? तर आपलं पन्नासही वर्ष, ज्यातली दहा वर्ष खेळायची सोडा, सोळाव्या वर्षापासून स्वराज्य स्थापन धरा, तिथूनची तीस ते पस्तीस वर्ष स्वराज्याचा ज्याने विचार केला. आज आम आज आम्ही काय करतो? महाराजांचा मावळा म्हणून घेणाऱ्या लोकांची संख्या जरूर कमी नाही आणि महाराजांवर प्रेम नाही असा एकही व्यक्ती नाही, पण प्रेम करण्याची पद्धत चुकीची आहे. का चुकीची आहे? विचार करा. महाराजांवर प्रेम नाही असा एकही व्यक्ती नाही, पण माझं म्हणणं आहे महाराजांवर प्रेम करण्याची दिशा चुकते आहे. कारण महाराज कधी नाचून समजत नाहीत. महाराज समजायला महाराजांना वाचावं लागेल. महाराज समजणं छोटी गोष्ट नाहीये, कारण महाराज मुळात कोणी एक व्यक्ती नाहीये, तर महाराज एक अनंत जन्माचा एक असा विचार आहे. जो विचार स्वतंत्र आहे तो विचार आम्हाला समजायला पाहिजे. आज आम्ही काय करतो? गाडीवर छत्रपती शिवरायांचा फोटो लावतो, लावतो की नाही? काय आमची तरुणाई करते काय महाराजांचा फोटो दाखवून? आमची तरुणाई करते काय महाराजांचा फोटो दाखवून मी किती मोठा शिवभक्त आहे, माझ्यावर किती शिवविचार आहेत हे दाखवायला जातो. पण आम्हाला कळायला पाहिजे. काय कळायला पाहिजे? ज्या गाडीवर तू महाराजांचा फोटो लावतो ती गाडी कधी चुकीच्या ठिकाणी थांबली नाही पाहिजे. त्या गाडीवर कधीही कोणत्या प्रकारचा चिखल उडला नाही पाहिजे, कारण त्या गाडीवर असणारा फोटो महापुरुषाचा आहे, एका महान विचारवंताचा आहे. ज्या महाराजांच्या विचारांनी ही महाराष्ट्राची भूमी पावन झाली, त्या महाराजांच्या फोटोचा कोणत्याही प्रकारे अवमान न होणं आमच्या हातात आहे.
आमची तरुणाई काय करते, गाडीवर शिवरायांचा फोटो लावते आणि त्याच गाडीवरून येता जाता स्त्रियांची छेड काढते. हे पाहायला महाराजांनी परत यावं का महाराष्ट्रात? आम्ही फार मोठ्याने म्हणतो महाराज पुन्हा जन्माला या, पुन्हा जन्माला या, तुमची गरज आहे स्वराज्याला. पण काय यावं, कशासाठी यावं? ही तरुणाई पाहिला, ज्या तरुणाईच्या तोंडात भलेही छत्रपती शिवाजी महाराज की जय असेल, पण त्याच मुखात आज व्यसनाची कमी नाही. आज कितीतरी पोरं स्वतःच्या मुखामध्ये कितीतरी प्रकारचे व्यसन आहेत आणि तीच तोंड मोठ्याने छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतात. ज्या राजाला सुपारीचंही व्यसन नाही त्या राजाचं नाव पवित्र अशा मुखाने घेतलं पाहिजे. ज्या राजाने परस्त्री माते समान एवढा मोठा धर्म शिकवला त्या महाराष्ट्रात राहताना आज स्त्री खरंच सुरक्षित आहे का हे आम्हाला कळायला पाहिजे. ज्या दिवशी रात्रीच्या तीन वाजता देखील एखादी स्त्री सुरक्षित चालू शकेल असं ठिकाण जिथे ते महाराष्ट्र आहे. मग या महाराष्ट्रात आज स्त्री सुरक्षित आहे का? अहो, ही भारताची भूमी, ज्या भूमीमध्ये एका स्त्रीच्या सुरक्षेसाठी महाभारत घडवलं गेलं, ही भारताची भूमी एका स्त्रीच्या सुरक्षेसाठी रामायण घडवलं गेलं आणि त्याच भारतामध्ये आज स्त्रियांची अवस्था काय आहे? अहो, आमची स्त्री पंतप्रधान झाली, डॉक्टर झाली, इंजिनियर झाली, कलेक्टर झाली, पण आज तिच्या सुरक्षेचा प्रश्न उभारला. हे सगळं कशामुळे? तर कुठेतरी आमच्यावर आमच्या महाराजांच्या विचारांचा अभाव पडत चालला. जो प्रभाव आम्हाला पडायला पाहिजे, त्यांचे आदर आम्हाला कळायला पाहिजे, त्यांची विचारगाथा आम्हाला कळायला पाहिजे. आम्ही फक्त आणि फक्त जयंतीपुरतं मर्यादित ठेवलं. एकोणीस फेब्रुवारी आली की महाराजांचे मावळे जागे होतात, चौदा एप्रिल आलं की आमचे भीम सैनिक जागे होतात. का बरं या गोष्टी एका दिवसापुरता एक महान विचारवंत त्या गोष्टीपुरता मर्यादित नाहीये, तो अमर्यादित आहे, त्याचं अस्तित्व महान आहे. त्याला एका दिवसापुरता मर्यादित न ठेवता तीनशे पासष्ट ही दिवस यांची जयंती साजरी करावी असं त्यांचं व्यक्तिमत्व आहे. जशी त्यांची जयंती साजरी केली जाते तशी त्यांच्या विचारांची जयंती व्हायला हवी. त्यांचे विचारही आमच्या आत्मसात असायला हवे. अहो, साडेतीनशे वर्षापूर्वी छत्रपती संभाजी राजांनी बलिदान दिलं कोणासाठी? तर आम्ही ताट मानेने जगावं, आम्ही स्वाभिमानाने जगावं, आम्ही अभिमानाने जगावं. या समाजात चालत असताना मी हिंदू आहे हे गर्वाने सांगावं, यासाठी महाराजांनी चाळीस दिवस अत्याचार सहन केला. असा तसा नाही केला. अहो, आमच्या पायात काटा जरी घुसला तरी आम्ही आई ग म्हणून रडतो. पण विचार करा, ज्या राजाचं अंग न अंग सोललं गेलं आणि अंग सोलल्यानंतर मिठाचं पाणी ज्या राजाच्या अंगावर पडलं गेलं असेल त्या राजानं काय यातना सहन केला. डोळे ठेवले नाहीत, कान ठेवले नाही, जीभ ठेवली नाही. ज्या कानाने आजपर्यंत हर हर महादेवचा नारा ऐकला ते कान खाली जमिनीवर पडले. ज्या जिभेने नेहमी जगदंब जगदंब म्हटलं ती जीभ खाली पडली गेली. ज्या डोळ्यांनी स्वराज्याचं स्वप्न पाहिलं ज्या डोळ्यांनी नेहमी छत्रपती शिवरायांची विचारधारा पाहिली, ज्या डोळ्यांनी नेहमी जिजाऊंचं स्वप्न पाहिलं, ते डोळे सुद्धा राहिले नाही. हे कोणासाठी? हे सर्वसामान्य जनतेसाठी. आज आम्ही कीर्तन करतो याला कारण आहे महाराजांचा त्याग. नाहीतर आज काय करावं लागलं असतं हे मला सांगायची गरज. एवढा मोठा त्याग कोणासाठी आहे? तर फक्त आमच्यासाठी आहे. पाच चौदा एप्रिलला बाबासाहेबांची जयंती झाली, झाली की नाही? हो. पण बाबासाहेब जेवढे शिकले तेवढे आम्ही शिकू शकतो का? त्यांचे एवढं शिक्षण आम्ही घेऊ शकतो का? त्यांनी शाळेच्या बाहेर बसून शिकले, आज आम्ही शिकू शकतो का? हा लपेष्टा सहन करत जी व्यक्ती शिकली आणि आज त्या व्यक्तीने तुम्ही आम्ही शिकावं, तुम्ही आम्ही ताटमानेने चालावं म्हणून त्या काळात संघर्ष केला. आज त्या समाजातले लोक काय करतात हे आम्हाला बघायला पाहिजे, हे कुठेतरी आम्हाला कळायला पाहिजे. या लोकांनी कधीच पहा आम्ही काय केलं माहिती का, जाती जातीत वाटून घेतलं. <clears throat> कसं? शहाण्णव कुळी मराठ्यांचे हाक की छत्रपती शिवराय आमचे, एकीकडून धनगरांची हाक की हे अहिल्याबाई, एकीकडून मातंगाची हाक की अण्णाभाऊ साठे आमचे, आणि एकीकडून दलितांची हाक की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आमचे.
अहिल्या होळकर.
त्या माणसांनी, त्या व्यक्तींनी, त्या महापुरुषांनी कधीच जातीपुरता विचार केलाच नाही. एकीकडून माळी म्हणतात की महात्मा फुले आणि ज्योतिबा फुले आमचे. का बरं आहे? कधीच नाही. सावित्रीबाई फुलेंनी फक्त आणि फक्त माळी समाजाच्या मुलींसाठी शाळा काढली का? सगळ्या पोरींसाठी शाळा काढली. परंतु आम्ही जाती जातीत विभागलं. आम्ही एवढे मोठे झालो का आम्ही विचारच करत नाही, आम्ही विचार आत्मसात करत नाही, फक्त आणि फक्त जाती आणि धर्माच्या विळख्यात अडकलो. विठ्ठल, कुठेतरी हे थांबायला पाहिजे. मग एक कवी काय म्हणतात माहिती का? एक कवी फार सुंदर म्हणतात की हर हर महादेवचा नारा पुन्हा एकदा गुंजेल का, या स्वराज्याला शिवरायाचा सपान पुन्हा पडेल काय? मर्द आता जिता है पिऊन थोडा खंबा, मर्द आता जिता है पिऊन थोडा खंबा, मरणाला लाजवणारा दिसत नाही संभा. आज छत्रपती संभाजी राजांच्या वयाची तरुण काय करतात हे मी तुम्हाला सांगायची गरज नाही. आज तरुणाई आहारी गेली, व्यसनाच्या आहारी गेली. पण एक वाक्य बोलू, चढत्या वयात परमार्थाचं वेड लागायला अनंत जन्माची पुण्याई लागते. कारण या वयातली मुलं जिथं पब आणि क्लबच्या दुनियेमध्ये जिथं टाळ घेऊन उभे राहतात ना, महाराष्ट्राची संस्कृती जपतात ना, तिथं कुठेतरी आमच्यावर अनंत जन्माचं पुण्य आहे. आणि इथं कोणी सर्वसाधारण व्यक्ती येत नाही बरं. कीर्तनात बसायला आणि कीर्तनाच्या मंचावर यायला सुद्धा तोच व्यक्ती लागतो ज्या व्यक्तीनं पुण्य केले. कोणीही माणूस कीर्तनात बसत नाही. आपण काय म्हणतो, हा हा कीर्तनाला आला नाही, त्याच्या भाग्यातच नाहीये, त्यानं तेवढं पुण्यच केलं नाहीये. कीर्तनाची भूमी एवढी श्रेष्ठ आहे की जिथं स्वतः भगवंत वास करत असतो. आणि अशा भूमीवर तुम्ही सगळे आज कीर्तन ऐकता, याचा अर्थ तुम्ही फार पुण्यवंत आहे. विठ्ठल, असो, फक्त एक लक्षात घ्या, तुकोबांचा हा अभंग आहे, ज्या अभंगाद्वारे तुकोबाराय म्हणतात बाबा रे धर्माचं पालन करा. आम्हाला एवढंच करायचं आहे की आमचे जे महापुरुष होऊन गेले, ज्यांनी आम्हाला इथंपर्यंत आणलं, आम्हाला ताट मानेने जगायला शिकवलं, कुठेतरी त्यांची विचारधारा आमच्यावर यावी. असं म्हणतात, ज्याला बाईतली ताई कळाली तो मुक्ताईचा ज्ञान झाला, ज्याला बाईतली ताई कळाली तो मुक्ताईचा ज्ञान झाला, ज्याला बाईतली मैत्रीण कळाली तो राधेचा श्याम झाला, ज्याला बाईतली पत्नी कळाली तो सीतेचा राम झाला, आणि ज्याला बाईतली आई कळाली तो जिजाऊचा शोभा झाला. ही संस्कृती जर आम्ही आचरली, आणि संस्कृती म्हणजे काय हो? समाज कुठं आज अंधारात आहे तर आज स्त्री सुरक्षा सगळ्यात मोठं कारण आहे. आज भ्रष्टाचार वाढू लागला, आज व्यसन वाढू लागलं, तरुणाई चुकीच्या मार्गाला जाऊ लागली. मोबाईल नावाचं जे यंत्र आहे, जे एकीकडे एकीकडे एवढं नफ्याचं कारण आहे तर एकीकडे तेवढंच तोट्याचं कारण आहे, पण वापरण्याच्या वापरणाऱ्यावर डिपेंड आहे. कधीही यंत्रणेला दोष देऊन चालत नाही. कुठलंही यंत्र खराब नाही, कुठलंही विज्ञान खराब नाही, मात्र त्या विज्ञानाला खराब करणारी माणसाची मानसिकता आहे, ती जर सुधारली तर देश सुधारल्याशिवाय राहणार नाही. विठ्ठल.
हॅलो.